आजचे पंचांग. श्री गणेशाय नमः. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी, संवत्सर क्रोधीनाम, शके एकोणीसशे सेहेचाळीस, महिना आषाढ, कृष्ण पक्ष, तिथी द्वादशी, दिनविशेष प्रदोष, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती. नक्षत्र मृग सकाळी दहा चोवीसपर्यंत. सूर्यराशी कर्क, चंद्र राशी मिथुन, करण गरज, योग व्याघात. सूर्योदय सकाळी सहा पंधरा, सूर्यास्त सायंकाळी सात चौदा. दिन शुभ मुहूर्त जावळ काढणे, कान नाक टोचण्यासाठी, दाराची चौकट बसवण्यासाठी, विहीर व बोरिंगसाठी. अभिजित मुहूर्त दुपारी बारा पंधरा ते दुपारी एक सहा. आज वार गुरुवारची रांगोळी. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.